उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. डॉक्टर आंबेडकरांचे महाराष्ट्रावरील व राष्ट्रावरील उपकार मोजता येण्याएवढे नाही, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आता मुंबई पुन्हा एकदा वादळात सापडली आहे. मुंबई महाराष्ट्रात कशी अशा पोटदुख्यांनी अनेक जण त्रस्त आहेत. त्यांचा इलाज डॉक्टर या नात्याने आंबेडकरांनी केला होता. गुजराती मुंबईत राहतात म्हणून मालक झाल्याच्या वल्गना कुणीही करू नये. पंजाबी सिडनीला राहतात म्हणून सिडनी पंजाबची होत नाही. गुजराती दुबई, न्यूयॉर्क, लंडनला राहतात म्हणून तेथे त्यांनी मालकी हक्क सांगू नये, कारण तिकडे लगेच लाथा पडतात. महाराष्ट्रात ठाकरेंना मागे ओढले की काम होईल या नादात सध्या गुजरातचे धनपाल आहेत. पण ते तेवढे सोपे नाही. अनेक आंबेडकरी विचारवंत डॉक्टर आंबेडकरांचे विचार जागृत ठेवण्यासाठी ठाकरेंच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. कष्टातून डॉक्टर भीमराव आंबेडकर पुढे आले आहेत, कोणाच्याही पुण्याईमुळे नाही. मुंबई महाराष्ट्राचीच सांगताना भल्या भल्यांना त्यांनी गार केले होते. मुंबईवर मराठ्यांनी राज्य केले नाही हे सांगणे म्हणजे पोरखेळ होय. कान्होजी आंग्रे, वसईचा किल्ला, चिमाजी आप्पा मुंबईमुळेच पुढे आले. मुंबईला अन्न, धान्य, भाजीपाला, दूध, दुभते, पाणी पुरवठा महाराष्ट्रातून होतो. गुजरातमधून त्यांना थेंबभर किंवा घोटभर सुद्धा पुरविले जात नाही. आता तरी मराठी माणूस जागा होईल काय? कारण गुजराती तुमचे काळीज कापायला निघाले आहेत. डॉक्टर आंबेडकरांनी लिहून ठेवले ते चंद्र सूर्य असेपर्यंत कायम राहील, पण ते <clears throat> जपायची जबाबदारी उचलायला हवी. ठाकरेंनी उभा केलेला भूमिपुत्र म्हणजेच आंबेडकरांनी दिलेले प्रमाणपत्र होय. मनोज जरांगे यांनी मुंबईत आणलेला मराठा नुसता स्टंट नव्हता, त्यांच्या पोटात भुकेची भडकलेली आग दिसत होती. सावकाराला सौदेबाजी जमते, मुंबईचा सौदा करायला कमी करणार नाही ही मंडळी. डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवावे लागेल. उद्योग पळविले तसे मुंबई पळवायला कमी करणार नाही, कारण ते ठाकरेंचे मुंबईतील मतदार यादीतील नाव कमी करून गुजरातला दाखवतील. आंबेडकरांनी जे उपकार करून ठेवलेले आहे ते असे अपकारांनी परतफेड करणारे आहेत. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.